26 नोव्हेंबर 1949 या ठिकाणी संविधान, भारताचं संविधान स्वीकारलं होतं आणि आपल्याला माहितच आहे की 26 जानेवारी 1950 या दिवसापासून भारताची राज्यघटना अंमलात आलेली आहे. या ठिकाणी आपल्याला थोडक्यात सांगायचं आहे की कोणत्याही देशाची राज्यघटना अस्तित्वात आल्याशिवाय कुठल्याही देशाला स्वातंत्र्य मिळून काही फायदा नाहीये. देशाचं स्वातंत्र्य, देशाला 15 ऑगस्ट 1947ला देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, पण स्वातंत्र्य मिळून सुद्धा देशाची राज्यघटना अस्तित्वात असणं आवश्यक आहे. कारण की या देशाचे जे काही सर्वोच्च पद आहे, न्यायव्यवस्था आहे, पोलीस प्रशासन आहे आणि कुठल्या प्रकारचे विधिमंडळ आहे, न्यायमंडळ आहे, न्यायसंस्था किंवा या ठिकाणी असलेली जी जनता आहे त्यांचे मूलभूत अधिकार, मूलभूत कर्तव्य या संबंधी सर्वसार या सर्व गोष्टीची सांगड घालणे फार आवश्यक आहे. आणि हे सर्व जे कार्य केले, महान कार्य केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. मसुदा समितीने अथक परिश्रम करून 26 नोव्हेंबर 1950 रोजी संविधान समिती जे आहे त्यांचा जो संविधान सादर केलं होतं आणि त्याचं 26 जानेवारी 1950 राज्यघटना अंमलात आलेली आहे. संविधान दिन म्हणजेच संविधानाचं जे मौलिक तत्व आहे, संविधानाचे जे तत्व आहे, मूळ तत्व आहे, हे समाजातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवणे. त्याचप्रमाणे या संविधानाचा मुख्य हेतू म्हणजे भारत देशामध्ये आता भारत देशाची जी लोकसंख्या आहे 140-150 कोटीच्या आहे. भारत जेव्हा स्वतंत्र झाला होता, हा देश जेव्हा स्वतंत्र झाला होता, या देशामध्ये असलेले असंख्य जाती, संस्था, धर्म, पंथ, विविध संस्कृती आहे, विविध भाषा आहे, या सर्वांना एकत्रित येऊन त्यांचा न्याय हक्क, त्यांचे मूलभूत हक्क, त्यांचे मूलभूत अधिकार आणि मूलभूत कर्तव्य या संबंधीचं जे महान कार्य केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, हे अत्यंत छोटं काम नव्हतं, अत्यंत महान कार्य आहे. संविधान लिहिणे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अमेरिका आहे, त्याचप्रमाणे आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, जपान हे विविध देशाच्या सर्व संविधानातला एक गाढा अभ्यास केला होता. गाढा अभ्यास केल्यानंतर विविध देशामध्ये असलेल्या संविधानामध्ये असलेले जे काही महत्वाच्या आणि चांगल्या बाबी आहेत, जे आपल्या देशाला, जे आपल्या देशाची संस्कृती आहे, जे भारत आपल्या भारत देशामध्ये असलेले विविध जाती, पंथ, समाज व्यवस्था, कारण की भारतावर इंग्रजांचं जे 150 वर्षाचं जे राज्य होतं या ठिकाणी, या 150 वर्ष राज्यामध्ये जे विखुरलेले विविध जाती पंथाचे जे लोक आहेत त्यांना एकवटणे, एका ह्याच्यात आणणे हे महत्वाचं खूप मोठं चॅलेंज होतं. आणि हे सर्व चॅलेंज मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वीकारलं. नुसतं लिहिली, घटना लिहिली म्हणजे हे काही हे नाही, मोठं छोटं काम नाही आहे.
कारण की आपल्या भारत देशामध्ये असलेले विविध पंथ, जातीय, धर्म आणि एवढी मोठी कोट्यावधीची लोकसंख्या आहे, यांना न्याय हक्क मिळवून देण्यासंबंधीचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले, ही राज्यघटना स्वीकारलेली आहे. दुसरी गोष्ट महत्वाची या ठिकाणी मी सांगू इच्छितो, जी आपल्या सर्वांना माहीत पण असेल, हे जो संविधान दिन आहे, सन 1995 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 125वी जयंती होती आणि त्याचा सन्मान हे या संविधानाच्या मार्फत जे भारतीय राज्यघटनेचे जे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राज्यघटनेच्या शिल्पकाराचा सन्मान झाला पाहिजे या दिशेने तत्कालीन शासनाने 1995 मध्ये, सन 1995 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंतीनिमित्त या 125 दिनानिमित्त हा संविधान दिन साजरा करण्याचा निश्चित केले. या संविधान दिनाच्या निमित्त हे जे मूलभूत कर्तव्य आणि मूलभूत हक्क आहे आणि तळागाळातले जे आपले समाज, गरीब समाज आहे, हे समाज बांधव आहेत, यांना त्यांचे न्याय हक्क, जे मूलभूत गरजा आहे, जे अन्न, वस्त्र, निवारा आहे, औषधी आहे, ह्याच्या ज्या मूलभूत गरजा आहेत याचं उत्तरदायित्व प्रत्येक शासनाचं उत्तरदायित्व आहे. हे संविधानामध्ये लिहिलं आहे. प्रत्येक शासनाचं उत्तरदायित्व आहे समाजामध्ये असलेल्या गोरगरीब सामान्य माणसांना अन्न, वस्त्र, निवारा ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या मिळाल्या पाहिजेत. यामुळे एकदम फार मोठी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्फतीनं लिहिल्या गेली आहे. आज डॉक्टर ताटे साहेबांच्या मार्फतीनं संविधान दिनानिमित्त विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि रॅली आयोजित करण्यात आले. मी पुन्हा एकदा त्यांचे खूप मोठे स्वागत करतो या ठिकाणी आणि धन्यवाद म्हणतो. यांच्या मार्फतीने त्यांनी भारताचे जे संविधान आहे, भारताचं संविधान हे एका व्यक्ती आणि व्यक्ती किंवा समाजापुरतं मर्यादित नसून हे संपूर्ण भारत देशातले असलेल्या प्रत्येक घटक आणि प्रत्येक व्यक्तीसाठी हे लागू आहे. त्यामुळे याचा सन्मान झाला पाहिजे, याचा प्रचार झाला पाहिजे. हे जे मूलभूत कर्तव्य, मूलभूत जे आपल्याला अधिकार दिले, हे मूलभूत तत्व आहे, या संविधान दिनाच्या मार्फत प्रत्येक नागरिकाला पोहोचतो, हे आपलं सर्व कर्तव्य आहे. आणि या विविध प्रकारच्या वक्तृत्व स्पर्धा किंवा विविध प्रकारचे जे काही कार्यक्रम आपण आयोजित करतात ताटे साहेब, या मार्फतीने जे संविधानाचं जे कार्य, महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तळागाळातल्या व्यक्ती या देशातल्या सगळ्या महान जनतापर्यंत किंवा कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलेली आहे. निश्चित या महामानवाला या संविधान निमित्ताने नमन करतो मी आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.